काय तुम्हाला माहीत आहे का, एक कप मुगाच्या डाळीमध्ये एक चौथाई कप बदाम स्वच्छ धुवून तीन तासासाठी भिजत ठेवायचं आहे. तीन तास भिजल्यानंतर त्यामधलं पाणी काढून टाकायचं आणि बदामाची सालं काढून घ्यायची आहे आणि दहा मिनिटापर्यंत कपड्यावर सुकवायला ठेवायचं आहे. दहा मिनिटं सुकल्यानंतर मिक्सरच्या भांड्यात टाकायचं आणि जेवढी मुगाची डाळ होती ना तेवढंच त्यामध्ये तूप घालायचं आणि एकदम बारीक असं फिरून आता फिरल्यानंतर ती पेस्ट कढईत टाकायची आणि याला एकसारखं फिरवत राहायचं आहे. जोपर्यंत डाळ मोकळी होत नाही, छान कलर सुरेख येत नाही, अशा पद्धतीने होत नाही तोपर्यंत फिरवायचं. इथपर्यंत झाल्यानंतर जेवढी डाळ होती ना तेवढंच दूध टाकायचं, तेही घट्ट आणि साईसकट टाकायचं. त्यामध्ये केसरचे धागेसुद्धा टाकले, फिरून घ्यायचं आणि गोडीसाठी तेवढीच साखरसुद्धा घातली. आता साखरेचं प्रमाण थोडं कमी जास्त करू शकता. याला एकसारखं फिरवायचं आहे, जोपर्यंत कढईला सोडत नाही, घट्टसर गोळा होत नाही, हलकंसं तूप बाहेर येत नाही तोपर्यंत फिरवायचं आहे. इथपर्यंत झाल्यानंतर ट्रेमध्ये टाकून घेतलं, छान त्याला प्रेस केलं. आता सगळ्यात अवघड काम कोणचं आहे तर हे चांदीचा वर्क लावायचा आहे. हे मला सगळ्यात अवघड वाटते. तर चारी बाजूला लावून घेतलं आणि त्यानंतर थंड झाल्यानंतर त्याच्या वड्या हव्या त्या आकाराने कट करून घेतल्या. आता ही रेसिपी खरंच माझी तर नाही आहे, पण ज्यांनी मला कोणी सांगितली ना, मी बनवली, ती माझ्या घरी प्रचंड आवडली आणि हीच रेसिपी मी तुमच्यासोबतसुद्धा शेअर केली. तर धन्यवाद त्या ताईचं मला ही रेसिपी सांगितल्याबद्दल. माझी बनवायची पद्धत कशी वाटली कमेंट्स करा.